आज जे श्यामभाऊ इडपवार यांनी जे वक्तव्य केलं महिलांबद्दल ते घृणास्पद आहे. चौकशी करण्यात यावी. त्यांनी जे फेसबुकवर पोस्ट टाकली त्याच्यावर काही कार्यवाही करून आम्हाला न्याय देण्यात यावा ही माझी विनंती करते. ही एक नारी शक्तीचा आमचा खूप मोठा अपमान आहे, त्याच्यासाठी आम्ही सगळ्या महिला जाहीर निषेध करते.
श्याम इडपवारवर गुन्हा दाखल झालाच पाहिजे. श्याम इडपवारवर गुन्हा दाखल झालाच पाहिजे.
झाला असता.
H T news India, सच के साथ।
हिंगणघाट में बज चुकी है चुनावी रणभेरी। क्या है जनता के मन में, कौन बनेगा आमदार, जानिए H T news India के साथ चुनावी यात्रा में।
सोशल मीडियावर महिलांविषयी अश्लील पोस्ट करणाऱ्या श्याम इडपवार वर योग्य कारवाईची मागणी. मानव अधिकार संघ व सर्वसाधारण महिलांच्या वतीने हिंगणघाट पोलीस ठाणेदारांना निवेदन. पाच ऑक्टोबर रोजी सामाजिक कार्यकर्ते श्याम इडपवारने आपल्या फेसबुकवर महिलांविषयी अश्लील शब्दात पोस्ट टाकल्यामुळे महिलांना धक्का बसलाय. या विषयावर गांभीर्याने लक्ष देऊन शहरातील सामाजिक कार्यात अग्रेसर महिलांनी सायंकाळी पोलीस ठाण्याला येऊन लिखित स्वरूपात तक्रार नोंद करत सांगितले की श्याम इडपवार एक सामाजिक कार्यकर्ते असून सुद्धा नेहमी महिलांविषयी सोशल मीडियावर अशा पोस्ट टाकत असतात आणि समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. सर्वसाधारण महिला व मानवाधिकार संघाच्या वतीने श्याम इडपवार वर योग्य अशी कारवाईची मागणी ठाणेदार मनोज गबणे यांना केली. एच टी न्यूज मुख्य संपादक अब्दुल कदीर बख्श.
नमस्कार, मी विद्यागिरी सोशल वर्कर, आंतरराष्ट्रीय मानवाधिकार सहायता संघाची वर्धा जिल्हा अध्यक्ष आहे आणि हे माझी टीम आहे पूर्ण मानवाधिकार अ, महिला पदाधिकारी महिला. आज श्याम इडपवार एक सामाजिक कार्यकर्ता, त्यांनी असं वक्तव्य केलेलं आहे. एफ वर पोस्ट शेअर केलेली आहे त्यांनी, सच्चे समाज अ, सेवक को हराकर पैसे वालों को चुरपने वाले नालायक शरीफ और पतिव्रता बाया का जाहिर निषेध. क्यों भाई जाहिर निषेध? एक सामाजिक अ, क्षेत्र में महिला काम करती तो वो ऐसी वैसी रहती नहीं है. एक उसके म्हणजे कुछ अ, समाज के लिए काम करती और अ, कुछ अ, समाज में पहचान बनाती, समाज में समाज के प्रश्न छुड़ाती. आणि ह्या विषयावर हे जे वक्तव्य केलेलं आहे ना श्याम इडपवारनी, तर आमचा महिलांचा पूर्ण त्याला जाहीर निषेध आहे. हे बरोबर केले कितपत योग्य आहे हे श्याम इडपवारनी वक्तव्य केलेले? एक सामाजिक क्षेत्रामध्ये महिला पुढाकार घेऊन मुलांचे आर्थिक, शैक्षणिक, सामाजिक प्रश्न सोडवताना दिसत आहे. पूर्ण देशभरात महिला एक नंबरवर पूर्ण पुढे आहे आणि महिलांवर सारखे अन्याय अत्याचार का होतात हा प्रश्न सुद्धा निर्माण होत आहे. तर अ, श्याम इडपवारचा आम्ही आज अ, ठाणेदार पोलीस स्टेशनला येऊन ठाणेदार साहेबा साहेबांना जाहीर निषेध निवेदन देऊन जाहीर निषेध केलेला आहे आणि तात्काळ त्याला तात्काळ त्याच्यावर गुन्हा दाखल व्हाव व्हावा आणि आमच्या महिलांना न्याय मिळावा आणि याच्यानंतर असे वक्तव्य आम्ही खपून घेणार नाही हे त्याचे आणि त्याच्यावर जाहीर निषेध गुन्हा आणि त्याला सर्व आमच्या मानव मानव अधिकार सहायता संघाच्या महिलांना माफी मागण्यात यावी, तात्काळ माफी मागण्यात यावी ही आमची विनंती आहे.
रागिनी शेंडे, काँग्रेस जिल्हा उपाध्यक्ष आहे. तसेच मी ओबीसी समाज संघटनेची, राष्ट्रीय ओबीसी समाज संघटनेची जिल्हा अध्यक्ष आहे. आज जे श्यामभाऊ इडपवार यांनी जे वक्तव्य केलं महिलांबद्दल ते घृणास्पद आहे. म्हणून आमची अशी इच्छा आहे की जेव्हा ते समाजकार्यामध्ये होते, सामाजिक क्षेत्रात महिलांचे लोकांचे मुद्दे उचलत होते, तेव्हा आम्ही त्यांच्या सोबत होतो, त्यांना सहकार्य करत होतो, सपोर्ट करत होतो. पण आज त्यांनी जे आज आमच्याबद्दल असं वक्तव्य केलं आहे, महिलांबद्दल असे जे बोलले आहे ते आमच्याच बद्दल नाही, त्यांच्या घरी आई आहे, बहीण आहे, आणखी त्यांच्या ज्या काही जिथे काम करतात त्यांच्याही संपर्कात महिला भगिनी आहे. आजपर्यंत आम्ही त्यांच्या सोबत होतो, खांद्याला खांद्या लावून काम करत होतो आणि आज जे वक्तव्य केले ते घृणास्पद असल्यामुळे आम्ही त्याचा सगळ्या महिला हे हिंगणघाटातल्या सामाजिक आणि म्हणजे सर्वसाधारण महिला म्हणून आम्ही त्याचा निषेध करते आणि याच्यावर काहीतरी कारवाई करण्यात यावी, त्यांना त्यांची चौकशी करण्यात यावी, त्यांनी जे फेसबुकवर पोस्ट टाकली त्याच्यावर काही कार्यवाही करून आम्हाला न्याय देण्यात यावा ही माझी विनंती करते. ही एक नारी शक्तीचा आमचा खूप मोठा अपमान आहे, त्याच्यासाठी आम्ही सगळ्या महिला जाहीर निषेध करते.
श्याम इडपवारवर गुन्हा दाखल
जय
झालाच पाहिजे.
श्याम इडपवारवर गुन्हा दाखल
झालाच पाहिजे.
झाला.
खबरों में अब तक के लिए बस इतना ही। फिर होगी आपसे मुलाकात ऐसी किसी बड़ी और खास खबर के साथ। तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए H T news India.